नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया दहा मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर आठशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सहाशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सतराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी अकराशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर बावीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चौदाशे रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.